दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
राहुरी तहसीलच्या आवारातून भरदिवसा विनाक्रमांकाचा मुरुमाचा डंपर पळून नेल्याची घटना घडली आहे. या प्रकारामुळे महसूल आणि पोलीस प्रशासनासमोर मोठं आव्हान उभं ठाकलंय. महसूल सहाय्यक प्रशांत शहाजी आवटी यांनी राहुरी पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दाखल केली आहे. खडांबे खुर्द येथे सोमवारी 3 नोव्हेंबरला अवैध गौण खनिज मुरुम वाहतूक करणारा पांढऱ्या करड्या रंगाचा विनाक्रमांकाचा डंपर महसूल पथकानं जप्त करून तहसील कार्यालयाच्या झेंड्यासमोर उभा केला होता. दरम्यान बुधवारी 5 नोव्हेंबरला दुपारी 1:15 ते 1:30 दरम्यान अज्ञात व्यक्तीनं भरदिवसा हा डंपर पळून नेला. या घटनेनंतर महसूलमध्ये एकच खळबळ उडाली असून या प्रकरणी अज्ञात चोराविरोधात राहुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला गेला. राहुरी तहसील कार्यालय आणि पोलीस स्टेशन एकच आवारात असल्यानं या ठिकाणावरून दिवसाढवळ्या वाहन चोरी जाणं ही घटना आश्चर्यकारक करणारी आहे. या प्रकारामागे मुरुम माफियाचा हात असल्याची चर्चा असून महसूल कार्यालयातील काही कर्मचाऱ्यांचा यात सहभाग आहे का असाही प्रश्न विचारला जातोय. भरदिवसा घडलेल्या चोरीमुळे महसूल प्रशासनाच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. तर दोनही यंत्रणांना यामुळे मोठी नामुष्की पत्करावी लागतीये. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार तुळशीदास गीते करतायत. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.